राज्यात आज काय घडलं पाहूयात फक्त नव्वद सेकंदांमध्ये. सिंहगडावरील तानाजी कड्यावरून युवक दरीत कोसळला. हैदराबादहून मित्रांसोबत पुण्यात आलेला तरुण अद्यापही बेपत्ता. BEST Patpedhi निवडणुकीमध्ये फेल होताच राज ठाकरे फडणवीसांच्या बंगल्यावर भेटीला, राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. पुण्यातील वेल्हे तालुक्याच्या नामांतराच्या निर्णयावर शिक्कामोर्तब, केंद्र सरकारची मंजुरी, आता नवं नाव राजगड असणार. नितेश राणेंना पूर्वजांची आठवण, वराह अवतारात त्यांनी वराह जयंती साजरी करावी, सुषमा अंधारेंचा खोचक टोला. कोल्हापुरात पंचगंगा नदी इशारा पातळीकडे, अनेक मार्गांवर पाणी. कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावरील वाहतूक पर्यायी मार्गाने वळवली. शिखर बँकेतील कथित घोटाळ्याप्रकरणी रोहित पवारांना पीएमएलए कोर्टाचा मोठा दिलासा. राज्यभरातील अकराशे त्र्याऐंशी झेडपी महिला कर्मचाऱ्यांनीही उचलला लाडक्या बहिणींचा लाभ, आता वसुली होणार. बारा आणि अठ्ठावीस टक्क्यांचा जीएसटीचा स्लॅब रद्द होणार, प्रस्तावाला मंत्रिगटाची मंजुरी, सर्वसामान्यांना दिलासा मिळणार. ऑनलाईन गेमिंग विधेयकाला मंजुरी, फसवणुकीला आळा घालण्यासाठी कडक नियम लागू होणार. आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब जरूर करा.